येरमाळा तालुका कळंब येथील जिल्हा परिषद कन्या शाळेचे मुख्याध्यापक ठोंबरे हे दिनांक 24 मार्च रोजी सोमवारची सकाळची 7:30ची शाळा भरल्यानंतर ठीक 10:30 वाजता दारू पिऊन शाळेत दाखल झाले. शाळेच्या रस्त्याने सरांचे मळलेले कपडे, सुजलेले डोळे आणि अट्टल बेवड्याचा अवतार पाहून नागरिकांमधून शिक्षण विभागाला कोणी वाली आहे का नाही असा प्रश्न विचारला जात आहे. परंतु मुख्याध्यापक ठोंबरे यांचे हे वागणे असेच सारखे चालू असून त्यांना शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही धाक दिसत नाही, कारवाईची चिंता नाही. मागील वेळेस त्यांच्या वागण्याने सक्तीची रजेची कारवाई होऊनही पुन्हा दारू पिऊन शाळेत येणे म्हणजे प्रशासकीय कारवाईची कुठल्याही प्रकारची भीती नाही असे दिसून येते. जिल्हा परिषद मुलींच्या कन्या शाळेमध्ये पहिली ते चौथीचे 4 वर्ग असून टोटल 5 शिक्षकांचा स्टाफ आहे. त्यातील 4 शिक्षक महिला आहेत. मुख्याध्यापक म्हणून ठोंबरे यांच्यावर जबाबदारी असून लहान लहान विद्यार्थिनींना शिकवण्याची जबाबदारी असलेले मुख्याध्यापकच वारंवार दारू पिऊन शाळेत येतात. तसेच शाळा पिरियडमध्ये मुख्याध्यापकांच्या खुर्चीवर झोपलेले असतात. त्याचबरोबर अनेक वेळा शाळा व्यवस्थापन समितीने त्यांना समज देऊनही त्यांच्यात सुधारणा होत नाही. त्यामुळे महिला शिक्षिकांबरोबरच लहान लहान विद्यार्थिनींचेही भवितव्य धोक्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचाही विषय गंभीर बनत आहे. मुख्याध्यापकांमुळे येरमाळ्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षणाचा दर्जा ढासळलेला दिसत आहे. त्यामुळे शिक्षण विभागाकडून योग्य ती दखल घेऊन कारवाई होणार का अशी चर्चा गावकऱ्यांमधून होत आहे.